बीड बस स्थानकासमोर शिवाजीनगर पोलिसांनी कारवाई केली असून कारसह बियर पोलिसांनी जप्त केली आहे. सदर कारवाई आज गुरुवार दिनांक 4 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता केली आहे. बीड शहरातील बसस्थानकासमोर शिवाजीनगर पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान एका स्विफ्ट डिझायर क्रमांक MH 12 PQ 4972 या कारची झडती घेतली असता त्यामध्ये 74,490 रुपयाच्या बियरच्या बाटल्या आढळून आल्या. पोलिसांनी कारसह बियरच्या बाटल्या असा एकूण 4,74,490 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये सागर सुनील यादव, वय 24, राहणार बुंदेलपुरा, बीड याला ताब्यात घेतले असून या प्रकरणी पोलीस हवालदार रवींद्र आघाव यांच्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीस हे करत आहेत.